शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिरोळ तालुका प्रमुख वैभव उगळे यांची कोल्हापूर जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली आहे आणि प्रदीर्घ काळानंतर प्रथमच जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी वैभव उगळे यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्याला मिळाली आहे. दरम्यान तालुका प्रमुख यांची जिल्हा प्रमुख पदावर निवड झाल्यानं शिरोळ तालुका प्रमुख कोण होणार याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. शिवसेना तालुका प्रमुख पदासाठी अनेक शिवसैनिक इच्छुक असल्यानं शिवसेना तालुका प्रमुख पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार, शिरोळ तालुक्यात कुणाची वर्णी लागणार याकडे शिवसैनिकांसह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात नवीन वर्षात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव यांची पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पदावरून 4 जानेवारी रोजी हकालपट्टी केली असून नूतन जिल्हा प्रमुख म्हणून शिरोळ तालुक्यातील वैभव उगळे यांची निवड केली आहे. वैभव उगळे हे शिरोळ तालुका प्रमुख म्हणून कार्यरत होते. मात्र उगळे यांची जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानं शिरोळ तालुका प्रमुख पद रिक्त झालंय. त्यामुळे आता शिरोळ तालुका प्रमुख पद मिळवण्यासाठी अनेक शिवसैनिकांनी फिल्डिंग लावली आहे. यामध्ये 1985 सालापासून शिवसेनेचे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून ओळखले जात असलेले माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, माजी नगरसेवक हलगी सम्राट राजू आवळे, तेरवाडचे माजी सरपंच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय अनुसे, जांभळीचे राजू पाटील, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, बाजार समिती माजी चेअरमन अप्पासो भोसले, युवा सेनेचे मिलिंद गोरे यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे शिवसेना शिरोळ तालुका प्रमुख कोण होणार याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शिरोळ तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा दबदबा कायम आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून शिवसेना पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले तरीही त्याचा फारसा परिणाम शिरोळ तालुक्यात झालेला नाही आहे. शिरोळ तालुक्यातील शिवसैनिक माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठाम राहिल्यानं शिरोळ तालुक्यात शिवसेनेचा दबदबा कायम राहिला आणि त्यामुळे शिवसेनेचं पद मिळण्यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.